तर आम्ही आलोय खेकडी पकडायला दावणीला. आता अशोक तिथं पकडतोय, ते दाखवतो आम्ही. अशोक, भेटलं का खेकाड?
एक भेटलंय.
हे बघा, एक पकडलंय खेकाड. हे असले खेकडं पकडायच्यात आपल्याला दावणीला आणि नदीवर जाऊन लावणार आहे आपण जाळाला.
धरा,
आणि खेकडं भेटतात, दोन पकडल्यात आता. ते काय एवढं सापडलेलं आहे आणि दुसऱ्या जागावर आलोय बघायला, सापडतात का नाही. तर पण पाणीच नाही तिथं. अच्छा, पाणी आहे का तिकडं?
पाणी नाही इकडं, खाली जायला लागेल.
जायला लागेल, खाली जायला लागेल, तर पाणीच नाही. चल. कॅमेराला तर बोल नाही बिनी आहे. जरा बघतोय खेकडी भेटतात का. आणि असं गेलाय पुढं. असं गावत्यात का खेकडे?
नाही ना, मासे लय.
मासे लय का?
हा.
बारखानले?
हा.
दाखव बरं एखादा.
किती पळत आहे.
याच्यात बारीक बारीक मासे, पण ते काय माहिती तुम्हाला दिसतात का नाही. आणि याच्यात गंडूळ पाण्यात घ्यायचे, बारीक बारीक येत पळून जातात. आणि मागं जाऊ आता, हाय एवढंच खेकडं लावू होणार नाही आता. की एवढ्या घेऊन मागं जायला लागणार आहे नदीवर.
एक सापडलंय.
सापडले काय?
हा, एक सापडलंय.
ते एकाने काय होणार आहे? अजून आपल्याला पाहिजे भरपूर खेकडे पाहिजे.
जायचं पुढं का मागं जायचं?
नाही, आता मागं जाऊ. कारण नाही. आता डायरेक्ट नदीला जाऊ. आम्ही गाडीपाशी आलेलो आहे आणि आता खेकडे घेऊन नदीला जातो. या गावकऱ्यांनी पकडले.
तर आम्ही आता इंद्रायणी नदीपाशी आलेलो आहे. इंद्रायणी नदीच्या पुलावरून पलीकडे जाणार आहे. पलीकडच्या साईडला वारंगवाडी गाव आहे, तिथं जाऊन गळ लावणार आहे. गळ लावायसाठी चाललेले तर मग लावून इकडे. आता गळ लावून निघालोय आम्ही घरी. सकाळी येऊन बघू आपण, चेक करू गळ का मासे लागतात का नाही ते. घरी जायचं आता.